अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भक्तांनो, भेदभाव निर्माण केले ते माणसांनी. मागण्यासानी निसर्ग जर खऱ्या अर्थाने जाणला असता तर त्याला कळलं असतं की निसर्ग आपल्याला केव्हा केव्हा वाऱ्यासारखा वाटतो. हाच कारण आपण फक्त भेद ओळखतो. निसर्ग फक्त भाव जाणतो. निसर्गाने भाव निर्माण केला आणि मानवाने भेद निर्माण केले. भेदामधून जात निर्माण झाली, नाती जन्माला आली. आई, बाप, मुलगा, मुलगी, पत्नी, प्रेयसी ही नाती आपण निर्माण केली. निसर्ग मात्र फक्त स्त्री आणि पुरुष एवढाच भाव ओळखत असतो. पाण्यावरच्या तरंगांप्रमाणे अभिलाषा एखाद्या जलाशयाच्या पृष्ठभागावर उमटते. माऊली म्हणतात, आयुष्य हे समूहगीतासारखं आहे. समूहगीतात गायचं म्हणजे सर्वांना लावता येतील ते सूर आणि झेपेल ती पट्टी निवडावी लागते. एकट्याने गायचं तेव्हा आपल्याला हवा तो सूर आपला आहेच, तो कोण हिरावून नेतोय? मुळातच घर उंचावर बांधलं की गावातील घाण जास्त दिसणारच, पण इतरांपेक्षा आकाशाच्याही जास्त दिसतं. उगवणारा पण मावळणारा सूर्य आपल्या साक्षीने उगवतो, मावळतो. रातराणीचा सुगंध आपल्याला जास्त येत असतो. माऊली म्हणतात, मग माणसांच्या देवर चालत नाही, ते त्याच्या मनगटातल्या बळावर चालतं. माणूस केवळ प्रेमावर जगूच शकत नाही, तो इतरांचा पराभव करून जगतो. मनुष्य हा जगात जी धडपड करतोय ती भोगीसाठी. त्याची पुरांगण देवळातच ठीक असतात, पण जीवन हे देवालय नाही, ते रणांगण आहे. लक्षात असू द्या, वेळ आणि खेळ कधी संपेल सांगता येत नाही, म्हणून कायम तयारीत राहावे. त्यासाठी एक लक्षात ठेवावे की भीतीपेक्षा मोठा व्हायरस नाही आणि हिमतीपेक्षा मोठी लस नाही. बाकी सगळे नशिबातच असेल ते. स्वामी भक्तांनो, त्याआधी आपण आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्कीच टाईप करा. बघा, माणूस हा सवडीनुसार वागत असतो, बरोबर? चहात माशी पडली तर चहा फेकून देतो, पण साजूक तुपात माशी पडली तर ती माशी फेकून देतो, तूप नाही. अगदी तसंच आवडत्या माणसाने चूक केली तर काही न बोलता ती पोटात घालवतो, पण जर नावडत्याने केली तर आकडा ताणव करून बोभाटा करतो.
घराचा प्रमुख होणे पण सोपं नसतं, कारण त्याची स्थिती पत्र्याच्या शेडसारखी असते. जो ऊन, पाऊस, वारा, वादळ या सर्व नैसर्गिक आपत्ती झेलतो, तरी त्याखाली राहणारे नेहमी म्हणतात की हा खूप आवाज करतो. स्वतःचे डोळे पुसण्याइतके धीट होणे आवश्यक असते, कारण जीवनामध्ये हसवणारे कमी आणि रडवणारेच नेहमी भेटत असतात. आपले डोळे तेच उघडत असतात ज्यांच्यावर आपण डोळे बंद करून विश्वास ठेवलेला असतो. स्वामी भक्तांनो, आयुष्य जगताना शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चप्पलला कधीच नावं ठेवायचं नाहीत, कारण भाकरी आज शिळी आहे पण तिनं आपलं काल पोट भरलं होतं ना, आणि चप्पल आज तुटली आहे पण तिनं काल आपल्या पायाला आधार दिला होता. म्हणून आपल्या आयुष्यात प्रत्येक व्यक्ती फार मोलाची असते, फक्त तिची किंमत ही वेळ आल्यावरच आपल्याला कळतच असते. एका कवीने मृत्यूवर किती सुंदर लिहिलं आहे ते नक्कीच ऐका. आयुष्यात 2 मिनिटं कोणी माझ्याजवळ बसलं नाही, आज सगळेजण माझ्याजवळ बसत आहेत. काही गिफ्ट तर नाही मिळालं आजपर्यंत, आज फुलचं फूल दिले जात आहेत. तरसलो होतो मी कोण्या एका हातासाठी, आज खांद्यावर खांदे दिले जात आहेत. 2 पावलं सोबत चालायला तयार नव्हतं कोणी, आज गर्दी जमून सोबत चालत आहेत. आज समजलं की मृत्यू किती सुंदर असतो, मी तर उगाच आयुष्य जगत होतो. लक्षात असू द्या, माऊली म्हणतात, म्हणावं कितीही माझे माझे, हे भ्रम आहे माया प्रकृतीचे. इथे नाही रे कोणी कोणाचे, धागे फक्त हे ऋणानुबंधांचे. सूर्य, चंद्र, हवा, पाणी, वृक्ष यांच्याकडून शिकावे जगाला. श्वास शेवटचा घेताना ठेवा पुण्याईचा वटवायाला. शब्दफुलांनी चहूकडे उजळली चांदरात, आनंदाने बहरला हा वसंत मनामनात. लक्षात ठेवा, माऊली सांगतात, जीवनातील आठवणी किती अनमोल असतात. हृदयाच्या खोल कप्प्यात साठवलेले असतात. त्या आठवणी मनाला आनंद घेऊन येतात. कधी त्या आठवणीचं दुःख देऊन जातात. आठवणीच कधीच मनाला भुरळ घालत असते. आठवणीच मनाची मरंगळ निघून जाते. जुन्या आठवणीचे थर. आयुष्य छान आहे, थोडं लहान आहे, रडतोस का वेड्या, लढण्यात देखील शान आहे. काव्यातील फुलांची झुलती कमान आहे, उचलून घे हवे ते दुनिया दुकान आहे. जगणे निरर्थक म्हणतो ते बेईमान आहे. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून हे पडावंच लागतं. जीवन हा एक असा प्रवास आहे जो रडून जगला तर खूप लांब वाटेल आणि हसून जगला तर कधी पूर्ण होईल ते कळणार देखील नाही. प्रत्येक माणूस ज्याच्या त्याच्या जागी योग्यच असतो. अयोग्य असते ती परिस्थिती आणि परिस्थितीमुळे बदलते ती आपली मनस्थिती.
माणूस नावाच्या सजीवात मन नावाचा कोपरा वसतो. असंख्य गोष्टींचा दडलेला येथे खजिना असतो. काही स्वप्न पूर्ण झाल्याचा आनंद असतो, तर काही स्वप्न अपूर्ण असल्याचा गंध येथे दरवळतो. आठवणींचा खेळ रोज चालू असतो. याच खेळात स्वतःलाच मात्र हरवून बसतो. पर्वा नसते कोणाला याची जातो, आपली गरज भागवत असतो. मन नावाचा कोपरा मात्र आशेच्या हिंदोळ्यावर जगतच बसतो. समजून घेण्यास कठीण असला तरी अशक्य मात्र काहीच नसतो. देवावर प्रेम सर्वांनाच आहे, पण त्याच्या घरी जायची घाई मात्र कोणालाच नाही. आपल्या घरात सर्वांनाच देव हवा, पण त्याच्या घरी आपण जायच्या विचाराने मात्र मनात धडकी भरते. देव आपल्या घरी आला म्हणजे सण, उत्सव आणि आनंद. आपण त्याच्या घरी गेलो म्हणजे दुःख, शोक. देव आल्या घरी यावा म्हणून आटापिटा, आपण त्याच्या घरी जाऊ नये म्हणून आटापिटा. देवाघरून येणं म्हणजे जन्म आणि देवाघरी जाणं म्हणजेच मृत्यू. दोन्हीही अटळ आहेत, पण या दोघांमधील जी गंमत आहे त्यालाच तर आयुष्य असे नाव आहे. प्रत्येक माणूस दुसऱ्या माणसाला स्वतःसारखं करण्याचा खाटोपटा असतो. संघर्षाचं हेच कारण आहे. दुसऱ्याला कमी लेखायची संधी भारतीय जनता सोडत नाही. तरी एक बरं झालं, कंडक्टर मूडमध्ये नव्हता. मी देवाला विचारले, तुला मनुष्याविषयी जास्त आश्चर्य का वाटते? देव उत्तरला, मनुष्य पैसा मिळवण्यासाठी आरोग्य गमावतो व आरोग्य परत मिळवण्यासाठी तो सर्व पैसा खर्च करतो. तो भविष्याच्या काळातही वर्तमानात गमावतो. त्यामुळे तो वर्तमानातही जगत नाही आणि भविष्यातही जगत नाही. तो असा जगतो की कधी मरणारच नाही आणि असा मरतो की कधी जगलाच नाही. जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस कधी तुम्ही विसरू नका. सुटतात काही हात न कळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस नक्की सरतील, तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका. स्वामी भक्तांनो, आपण व्यक्तीच्या स्वभावात प्रेमात असतो. कोणाला कोणावर विश्वासच नाही. शेवटी कोणीच कोणाचं नसतं. श्रीरामासारखा पती असूनही सीता हरणाच्या वेळेस कोणी नव्हते. द्रौपदीचे 5 रक्षक असूनही वस्त्रहरणावेळी तिचे कोणी नव्हते. राजा दशरथाला 4 पुत्र असूनही अंतसमयाला जवळ कोणी नव्हते. लंकाधीश रावणाजवळ सर्व काही होते, मरताना जवळ कोणी नव्हते. भगवान श्रीकृष्ण सर्वशक्तिमान होते, बाण लागला तेव्हा कोणी नव्हते. शरशय्येवरती पडलेला भीष्माच्या वेदनांचा भागीदार कोणी नव्हते. अभिमन्यूवर प्रेम करणारे सर्वजण होते, चक्रव्यूहातून काढणारे कोणी नव्हते. या जगात आपण कोणाचेच नाही. आपले कर्म चांगले ठेवा, याचेच फळ आपल्याला भोगायचेच आहेत.
माणसाच्या आयुष्यातील सर्वात दुःखाचा क्षण म्हणजे जिथे आपली काही चूक नसताना किंवा काही संबंध नसताना आपल्याला चुकीचं ठरवलं जातं आणि आपल्याला वेगळी वागणूक दिली जाते. ते दुःख माणूस कधीही सहन करू शकत नाही. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, दुसऱ्यासाठी करताना सुद्धा आपल्याला झेपलं इतकंच करावं. अनेकदा आपण कोणताही स्वार्थ नसताना अनेकांसाठी बरंच काही करतो, झटतो. प्रत्येक वेळी आपली जबाबदारी म्हणून, कर्तव्य म्हणून पुढे पुढे करतो, कोणताही स्वार्थ नसताना. मुळात शाश्वत असं काहीच नसतं. वेळेनुसार बऱ्याच गोष्टी बदलतात, परिस्थिती बदलते, माणसं बदलतात, त्यासोबत आपणही बदलायला हवं. बदल हा गरजेचाच आणि त्यातून मिळणाऱ्या चांगल्या वाईट अनुभवामधून शिकता यायला हवं. बदल आपल्याला स्वीकारता यायला हवं. स्वातंत्र्य प्रत्येक माणसाला असतं, ते आपण उपभोगत नाही. आपल्या आयुष्यात येणाऱ्या किंवा घडणाऱ्या गोष्टींना आपण नाही का म्हणत नाही? न पटणाऱ्या, न पेलणाऱ्या गोष्टी आपण का स्वीकारतो? आपणच दुसऱ्याला आपल्यावर अतिक्रमण करून देतो. जेव्हा आपल्याला त्याचा वीट येतो तेव्हा उशीर झालेला असतो आणि जेव्हा आपल्याला त्याचं चटक लागते तेव्हा इतरांचा इंटरेस्ट संपलेला असतो. इतरांशी चांगले संबंध असण्याबरोबरच माणसात माणूस टिकवता येणं हेही एक निकोप वाट झालेल्या मनाचं लक्षण आहे. आपण इतरांशी कसे जोडलो जातो यापेक्षा आपण आपल्याभोवती किती चांगल्या लोकांना घट्ट बांधून ठेवतो हे जास्त महत्त्वाचं असतं. अहंकारामुळे नातं दुरावत जातं. आपल्या मनात पुढचा गुन्हेगारी असतो, स्वतः मात्र बरोबर. स्वतःच्या चुकीला टाळता पुढल्याला दोषी ठरवून मुक्त होणे सोपं वाटतं, पण दुरावलेलं नातं जपणं महत्त्वाचं वाटत नाही. नात्यात अहंकाराने स्थान घेतलं की रक्ताचं नातंसुद्धा टिकत नाही. शब्दांच्या संवादाच्या माध्यमानं सुटू न शकणारी समस्या अस्तित्वातच असते. फक्त संवादाची ही ताकद कोणी ओळखली नाही ह्याचं दुःख आहे. बेटला वाफेची तेवढी ताकद दिसेल तिच्या कितीतरी पट अधिक शब्दांत आहे. तोंडाची वाफ असं म्हणतं, आपण तिची अपेक्षा केली, करत आलो. लक्षात ठेवा, सोपे नाही या जगात प्रामाणिक होऊन मनमोकळेपणाने जगणे. कारण लोक पाठिंबा कमी देतात पण बदनामी मात्र जास्तच करत असतात. आपल्याबद्दल समोरच्याला आपली स्तुती करत असेल याचा अर्थ असा होत नाही की तो आपल्या मागे मागे सुद्धा आपल्याबद्दल फक्त चांगलंच बोलत असेल. माणसांचे स्वभाव आपण बदलू शकत नाही, पण समोरच्याचा स्वभाव लक्षात घेऊन आपण आपसणारा नक्कीच बदलू शकतो. हसत राहा, मजेत राहा, सोबत काही येत नाही. स्वतः आनंदाने जगा, दुसऱ्यालाही जगू द्या. चांगलं करता येत नसेल तर निदान वाईटही करू नका. आयुष्याच्या कोणत्या वळणावर कोणाचा तळतळा आडवा जाईल सांगता यायचं नाही. पैसा कमी असला तरी चालेल, भरपूर माणसं कमवा. आयुष्य माणसांशिवाय जगता येत नाही. जे आहे ते लपत नाही. जे मुळातच नसतं ते दर्शनासाठी आटापिटा करावा लागतो, शब्द तिथं कमी पडतात.
जीवनात त्रास त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणारे कधीच हारत नाहीत. एकतर ते जिंकतात किंवा काहीतरी त्यामधून शिकतात. प्रत्येक माणसाचा स्वभाव थोड्या बहुत प्रमाणात असणारी राग आणि लोभ न दिसणारी चाकं असतात. त्यांना आवर घालण्यासाठी मनाचे व्यसन असते आणि त्याचे सारथी तुम्ही असता. आयुष्य हे एक कुरुक्षेत्र आहे. तुम्ही कोणाच्या बाजूने लढता आणि तुम्ही तो रथ कसे हाकता यावर तुमचं अस्तित्व सिद्ध होते. भक्तांनो, आयुष्यात कोण कसं वागलं हे लक्षात ठेवण्यापेक्षा त्यातून आपण काय शिकलं हे डोक्यात घेऊन आयुष्यात पुढे जाणे सर्वात श्रेष्ठ आहे. आपले स्वप्न खूप मोठमोठे असतात, पण त्यासाठी खरंच आपण काही करतो का ते बघायला हवं. रोज तेच तेच करून तेच परिणाम मिळतील जे आत्तापर्यंत मिळत आहेत. त्यासाठी आपल्याला सवयी बदलाव्या लागतील ज्या आपल्याला आपल्या स्वप्नांच्या जवळ घेऊन जातील. दुसऱ्यांकडून ठेवलेली एखादी छोटीशी अपेक्षा कधी मोठं दुःख देईल सांगता येत नाही. दिसणं आणि असणं यातील फरक कळला की फसणं बंद होत असतं. सर्वात मोठे न्यायालय म्हणजे आपले मन. काय बरोबर आहे आणि काय चूक आहे त्याच्या इतके कोणालाही कोणालाही कळत नाही. लक्षात ठेवा, सोपं नाही या जगात प्रामाणिक मनमोकळेपणाने जगणे, कारण लोक पाठिंबा कमी देतात पण बदनामी मात्र जास्तच करतात. हलक्या फुलक्या आयुष्याला गरजा आणि अपेक्षांचे ओझं आयुष्यभर वागवावं लागतं. जबाबदारी ज्याला कळली त्याच्या कर्माचा परतावा असा असतो की शेवटच्या क्षणाला तो काही उरला सुरला हिशोब होत असावा आयुष्याचा. तेव्हा गोळी बेरीज जेमतेमच येत असावी. श्वास म्हणा किंवा जीव अडकत नाही, सहज सुटत असावा. पळपुट्यांना होणाऱ्या यातनांसोबत कोणाकोणाला दुखवलं गेलं याचा हिशोब करता दयेच्या याचनेत किती काळ जाईल याच गोष्टीचं भय असतं. त्याला चपखल शब्दांत भोग म्हणतात. ते उमराव जान मधलं एक मस्त कडवं आहे. तमाम उम्र का हिशोब मांगती है जिंदगी, मांगती है जिंदगी. जगलेल्या वागलेल्या सगळ्यांचा वर्षांचा वयांचा हिशोब मांडल्याशिवाय पुढचा प्रवासच करू देत जिंदगी, आणि तीही आपलीच. माणसाने खरे भांडवल हे पैसे नसून त्याचे विचार आहेत, कारण पैसा दुसऱ्यांच्या खरेदीत जातात पण विचार स्वतःकडेच राहतात. लक्षात ठेवा, जवळच्या व्यक्तीने खोटेपणा केला की माणूस परक्यांमध्ये खरेपणा शोधू लागतो. माणसं येतात, माणसं जातात, घटना घडतात, इतिहास रचतात. काळ जातो, वेळ सरते, हाताची वाळू सुटून जाते, मग शिल्लक राहते ते काय? ह्याचं उत्तर शोधण्यासाठी एकदा जगून पाहायचे असते. स्वामी भक्तांनो, माणसं प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक इतकाच असतो की जो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसते. खूपदा ठरवूनही मनासारखं जगायचं राहून जातं. इतरांच्या आवडीप्रमाणे जगता जगता दुनियाच्या प्रवाहाचं मन वाहून जातं.
झाडू जोपर्यंत एकत्र बांधलेला असतो तोपर्यंत तो कचरा साफ करतो, पण तोच झाडू जेव्हा विखुरला जातो तेव्हा तो स्वतःच कचरा होऊन जातो. त्यामुळे एकत्र राहा. एखाद्याची काळजी, रिस्पेक्ट, प्रेम तितकंच करा जितकं ते तुमचे करतात. या गोष्टीचं जास्त चाललंय ना, समोरच्याला त्याची किंमत राहत नाही. मला कोणाची गरज नाही हा अहंकार आणि सर्वांना माझी गरज आहे हा भ्रम, या दोन्ही गोष्टी जर टाळल्या तर माणूस आणि माणुसकी लोकप्रिय व्हायला वेळ लागणार नाही. लक्षात ठेवा, चूक झाली की साथ सोडणारे बरेच असतात, पण चूक का झाली आणि ती कशी सुधारायची हे सांगणारे फार कमी असतात. समोरच्या व्यक्तीशी नेहमीच चांगले वागा. ती व्यक्ती चांगली आहे म्हणून नव्हे तर आपण चांगले आहोत म्हणून वागा. देव कोणाचे कधी वाईट करत नाही, पण देवात एक खोड आहे, दुसऱ्यांचे वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय सोडत देखील नाही. मनस्ताप ही अवस्था अटळ, पण आपणच संघर्ष टाळू शकलो तर. तडा गेलेल्या काचेच्या भांड्यांचे तुकडे जगाच्या जागी राहतात. त्यातून पाणी पिता आलं नाही तरी त्यातलं फूल ठेवता येतात. पाय घसरला तेव्हा सावरायला कोणी नव्हते. धय मोकळून रडले तेव्हा आवरायला कोणी नव्हते. एकटी होते तेव्हा मी आहे एकटीच आताही मी. पण त्या आणि त्या एकटेपणात खूप काही फरक आहे. तेव्हाचा एकटेपणा हा होता लादलेला, आत्ताचा आहे मी अंगारलेला. तेव्हा गरज होती कोणीतरी अश्रू पुसायची, आता सवय झालीय अश्रूसवे हसायची. कशाला हव्यात कुबड्या नात्यांच्या, उगीच लादलेल्या नुसत्या अपेक्षांच्या. आता नको वाटतोय तो गर्दीतला एकटेपणा, उमगला मज आता माझ्यातला मीपणा. लक्षात ठेवा, खेळ असाध्य क्षणांचा, घातक शब्दांचा, घुसमटलेला मनाचा, आधार कोणाचा सावरलेल्या मनाचा, हरूनही जिंकलेल्या क्षणाचा, मनातल्या लेखणीचा, मौनतालातल्या शब्दांचा, साठवून ठेवलेल्या आठवणींचा, जपून ठेवलेल्या नात्यांचा, डोळ्यातल्या अश्रूंचा आणि दुःखासुखातील साथ देणाऱ्या हितचिंतकांचा. का कोणास ठाऊक जीवनात काहीतरी राहून गेल्यागत वाटतंय. पुन्हा त्या आठवणीमध्ये जाऊन आज आयुष्य जगावंसं वाटतंय. स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकांना कळत नाही. जे बोलायला लबाड व माणसांना गोल गोल फिरण्यात पटाईत असतात ते लोक आज समाजात प्रिय असतात. परंतु सत्य हे कडू असले तरी ते पराजित होत नसते, तरी कालांतराने ते पटल्याशिवाय राहत देखील नाही. आपली प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होते व आपले काहीच किंमत राहत नाही. लबाडी ही एक आखूड चादर आहे. ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचारांशी व आचारांशी नेहमीच ठाम राहायला हवे. बघा, तुम्हाला पटते का?
म्हणून शांत राहणं केव्हाही चांगलं. मन तोडण्यासाठी शब्दांना असते धार, त्याच धाऱ्याने मग होतात कधी न पुसणारे वार. म्हणून शांत राहणं केव्हाही चांगलं. बोलणारा आपले शब्द सहजच विसरून जातो, ऐकणाऱ्याच्या हृदयाच्या कोपऱ्यात त्या शब्दांचे घर बांधून राहतो. म्हणूनच केव्हाही शांत राहणं चांगलं. आपले हजारो योग्य शब्द दुर्लक्षित केले जातात, पण एक अयोग्य शब्द कोरून मात्र ठेवतात. म्हणूनच शांत राहणं केव्हाही चांगलंच असतं. स्वामी भक्तांनो, घरातल्या सगळ्या माणसांनी उभा केलेला संसार सगळ्यांचाच असतो. त्यात सगळ्यांचा कष्टांचा वाटा असतो. मग तो एकट्या कुटुंबाप्रमुखाचा कसा असेल? बरेचसे लोक आपल्याविषयी बोलताना माझं घर, माझी शेती, मी आणि माझं असं बरंच काही बोलत असतात. म्हणून बोलावंसं वाटलं, आपल्याविषयी बोलताना आपलं कुटुंब ग्राह्य धरून बोलण्याची पद्धत असावी. म्हणजे आमचं, आम्ही असा त्यात शब्दप्रयोग असावा. लक्षात ठेवा स्वामी काय सांगतात ते. जिथे आपली कदर नाही तिथे आपण कधीही जायचे नाही. जे आपल्याला पचत नाही ते आपण कधीच खायचे नाही. ज्यांना खरं सांगितल्यावर राग येतो त्यांची मनधरणी करत बसायचे नाही. जे एकदा नजरेतून उतरले त्यांचा त्रास करून घ्यायचा नाही. वेळ पाहून बदलतो त्याला मित्र बनवायचा नाही. कितीही संकट आले तरी कोणालाही आपण घाबरायचे नाही. स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, 4 दिवस तुम्ही एकांतवासात जा, लोक तुमचं नावसुद्धा विसरतील. मनुष्य जीवनभर हा अहंकारात जगतो की आपण लोकांकरिता विशेष आहोत, परंतु वास्तविकता ही असते की आपण तुमच्या असण्या नसण्याने कोणालाही काही फरक पडत नाही. ज्याची जितकी गरज तो तितकाच तुमच्यावर वापर करीत असतो. माऊली म्हणतात, नेहमी आयुष्य जगण्याची आपली सोपी पद्धत हवी. जिथे आपली कदर नाही तिथे आपण कधीच जायचं नाही. जे आपल्याला पचत नाही आपण ते कधी खायचंच नाही. जे खरं असूनही रागवतात त्यांच्या मनोगत आपण करत बसायचं नाही. जे एकदा नजरेतून उतरले त्यांचा त्रास करून घ्यायचा नाही. वेळ पाहून बदलतो त्याला मित्र करायचे नाही आणि कितीही संकट आले तर कोणालाही घाबरायचे नाही. स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.